भारतीय जनता पार्टी ठाणे शहर व सन्मान फाउंडेशन आयोजित सुधागड तालुकास्तरीय आमदार सन्मान चषक भव्य कबड्डी स्पर्धा प्रजासत्ताक दिनी ठाण्यामध्ये कॉम्रेड गोदुताई परुळेकर मैदानामध्ये उत्साहात पार पडली. या स्पर्धेमध्ये सुधागड तालुक्यातील श्री ओम काळभैरव क्रीडा मंडळ आपटवणे आणि उल्हास क्रीडा मंडळ आंबोले यांच्या अटीतटीचा सामना पार पडला. तर आपटवणे संघाने वीस तर अंबोले आंबोले संघ नऊ अशी अकरा गुणांची आघाडी घेत आंबोले संघाचा पराभव करत आमदार सन्मान चषकावरती आपलं नाव कोरलं आहे. स्पर्धेचे बक्षीस वितरण आमदार संजय केळकर व आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आयोजक सन्मान फाउंडेशनचे रमेश सांगळे, बल्लाळेश्वर देवस्थान विश्वस्त धनंजय गद्रे यांच्यासह सुधागडवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंबोले संघ द्वितीय क्रमांकावरती उपविजेता ठरला आहे, तर तृतीय क्रमांक रणधुरंधर पाली व चतुर्थ क्रमांक नाथभैरव क्रीडा मंडळ झाप संघाने पटकावला आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू समाधान मोरे, उत्कृष्ट चढाई राजेश भस्मे, उत्कृष्ट रक्षक अनंत मोरे पथलक हिरो ठरला, तर विजय सीतापरराव शिस्तबद्ध संघ म्हणून जयभवानी क्रीडा मंडळ उसळे यांनी मान पट पटकावला आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनी ठाण्यातील गोदुताई परुळेकर मैदानामध्ये भाजप आणि सन्मान फाउंडेशन आयोजित आमदार सन्मान चषक भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं हे चौथे वर्ष होतं. तर या स्पर्धेचं उद्घाटन जनसेवक आमदार संजय केळकर, दैनिक जनादेशचे संपादक कैलाश मागती, उद्योजक गणेश दंत यांच्या हस्ते श्री बल्लाळेश्वरच्या प्रतिमेस पुष्पहार आणि भारतीय स्वातंत्र्य देवतेच्या प्रतिमेचं पूजन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार व अभिवादन करून क्रीडांगणावरती श्रीफळ वाढवून करण्यात आलेलं आहे. क्रीडांगणावरती अखेरीस आपटवणे संघाने प्रथम पारितोषिकाचं मान पटकावला आहे, तर तृतीय क्रमांक रणधुंदर पाली आणि चतुर्थ क्रमांक नाथभैरव क्रीडा मंडळाने या ठिकाणी पटकावलेला पाहायला मिळालेला आहे.
ही आमदार चषक कबड्डी स्पर्धा या आयोजनाचं सर्वात मोठं यश जर कुठलं असेल तर हजारो प्रेक्षक या ठिकाणी दिवसभर कबड्डीचे सामने बघतायत. हा मातीतला खेळ आहे आणि सुधागड पाली म्हणजे कबड्डीची पंढरी आहे. त्याच्यामुळे इतके संघ इतक्या ईर्ष्येने, जोशात, उत्साहात खेळतायत आणि त्याच्यामुळे या मातीतल्या खेळाला एक फार मोठं वैभव प्राप्त झाल्यासारखं वाटतं. हे चौथं वर्ष आहे. विजयी संघाचं मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे कबड्डी चषक पुढच्या काळामध्ये आयोजित केलं जाईल. आज आमचे रमेश सागरे आणि सगळी टीम, सुधागड पालीची देखील सगळी कार्यकर्ते याच्यामध्ये काम करणारे, यांनी अतोनात महिनाभर मेहनत घेतली आणि त्याच्यामुळे या सगळ्या याचं आयोजन जे आहे ते अतिशय यशस्वीपणे झालं आहे आणि अतिशय खिलाडू वृत्तीने हे सामने झाल्यामुळे एक वेगळा असा आनंद आहे. अनेकांना खेळायला आपल्याला देता आलं. अशा प्रकारचे कबड्डी चषक जो आहे ते एक ठाण्याचा, कोकणाचा हा एक मानबिंदू ठरला आहे.
भारतीय जनता पार्टी व सन्मान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने यंदाच्या चौथ्या वर्षातला हा दैदिप्यमय सोहळा म्हणजेच आमदार सन्मान चषक. या आमदार सन्मान चषकावरती आपल्या काळभैरव क्रीडा मंडळ आपटवणे या संघाने आपला नाव त्यांनी कोरलेलं आहे आणि उपविजयी जे संघ आहे ते आमचे अंबोले संघ जो आहे तो उपविजयी ठरलेला आहे. या दोन्ही संघांचं मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. आत्ताच डावखरे साहेब आणि सन्माननीय आमदार केळकर साहेब यांच्या हस्ते त्यांना बक्षीस प्रदान करण्यात आलेलं आहे आणि हा दैदिप्यमय सोहळा जो काही झालेला आहे त्या सोहळ्याचं सर्व श्रेय जे आहे हे मी माझे सर्व कमिटी मेंबर, आमदार चषकाचे कोर कमिटी मेंबर आणि सर्व सदस्य यांना देतो. तसेच या आमच्या सुधागड, रायगड आणि या ठाणे शहरातील नागरिक इथे उत्स्फूर्तपणे जो आज आता रात्रीचे दहा वाजले तरी सुद्धा मैदान खच्च भरलेलं आहे आणि ह्यांना मी या पूर्ण कबड्डीचं श्रेय जे आहे हे मी त्यांना देतोय. आणि पूर्ण या संघाने जे काही आम्हाला सहकार्य केलं, कोणत्याही पद्धत पद्धतीने भांडण तंटा न करता, प्रत्यारोप न करता त्यांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा मातीचा रांगडा खेळ जो आहे हा चांगल्या पद्धतीने खेळले आणि सर्वांना बक्षिसं मिळालेली आहेत. आणि या खेळामध्ये खरंच एखादं माईक ज्यांच्या हातामध्ये असतो ते अलंकार मनवे आणि केतनजी मस्के यांनी सुंदररित्या असं सूत्रसंचालन केलं. त्याचबरोबर ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पंच, सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी यांना सर्व धन्यवाद देतो आणि माझ्या तमाम सुधागडवासियांना मी पुन्हा पुन्हा इथे धन्यवाद देतो. त्यांचं प्रेम माझ्यावरती जे काही आहे हे असंच यापुढे राहील आणि त्यांच्या प्रेमाला कुठलाच मी तडा जाऊ देणार नाही, हा शब्द आज या आमदार सन्मान चषकाच्या चौथ्या वर्षाच्या सांगता कार्यक्रमाच्या वेळेला मी देत आहे.